तुमचं व्हिडिओ कसला आहे दाखवा आम्हाला, करून दाखवा.
अहो, हे बहीण भावंडाचे व्हिडिओ आहे. दीदी, एक रील करून दाखव का?
ठीक है.
ए नासकिया, सुपर तोंडाचं गरीबान, होपलेस तोंडाचं मेंटल, गरीबान्या.
मी काय केलंय ग?
कशी वाटली माझी रील?
हे प्रभू.
कशी आहे आमच्या मुलीची कला?
लय छान.
त्याच्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झालो.
थांब रे, बोलतोय ना आम्ही. थांबाय साहेब, चालू आहे बोल ना.
विचारा आता पोराला प्रश्न.
काय करतो मुलगा?
मुलगा सायकल मेकॅनिकल इंजिनियर आहे.
तसलं का असतो पप्पा? ए अरे.
बोलतोय ना आम्ही, गपतो आई साहेब.
काय नाही.
थांबा, बोलतोय आम्ही. म्हणजे काय असतं ते?
ते सायकल मेकॅनिकल इंजिनियर आहे.
होय का? मुलाला किती पगार आहे?
42.5 लाख.
42.5 लाख?
वर्षाला, वर्षाला.
वर्षाला होय?
बाहेरच्या देशात आहे ना.
होय का?
तुझ्या तोंडावर तर बघून वाटत नाही की.
तू गप, बोलतोय ना.
ए?
आई साहेब, बोलतोय मी, थांबा. चहा प्यायलाय का आता?
नाही, ती काना जरा वळवळ करायले, लय दुखते.
होय का?
हा.
ते रान किती आहे मुलाला, रान?
रान एक 3.5 गुंठ असेल की.
3.5 गुंठ?
गुंट.
किती?
थांब रे, थांब. आणि पाणी आहे, पाणी?
पाणी पाणी लय रानापेक्षा बोर जास्त आपल्यात, पाण्याला काय कमीच नाही सगळे.
त्याच्यात मोटरा द्या, मोटरा.
मोटर नाही त्या, सगळ्या बोर नाही त्या, पण मोटर नाही त्या.
मुलाचं नाव काय आहे?
गणेश बाबूराव कानमोठे.
बाबू, गाणं नाव आहे तो.
हा.
गप रे तू.
ए?
काय नाही, नाव सांगते, नाव आहे साहेब, नाव.
पप्पा, कसला नाव आहे?
बघा, हे कसला नाव आहे.
गप रे तू, गप जरा.
मुली का करतोय?
बघ की चोंबडा बाणाच करते.
तर माझ्यासारखं दिसत.
अहो.
होय पाहुणं, तुमच्या बहिणीचं नाव काय आहे?
बघा, हिचं नाव.
मुलगी पसंत आहे ना तुम्हाला?
पण पप्पा, पोरग.
गप रे, थांब जरा, थांब. आई साहेब, थांबा, चालू आहे.
पप्पा, मला एकदा पोराला बोलायचंय.
थांबा, विचारू आपण, बोलू, थांब.
सानिका आणि हिचं नाव मोनिका आहे.
तुला काय करायचं आहे नावानं? गप बस.
तर मावशे, चल ते कार्यक्रम करायचा, उरकून घे पडीशी.
आवडली का पोरगी तुम्हाला? काय कार्यक्रम करायचा चला.
थांबा, थांबा.
पप्पा, नको पप्पा.
अरे बोलू दे बाळा. हो, पाठवूय मग मुलाला, मुलीला बोलायला.
पाठवा, पाठवा.
अहो, इथं दोघं कुठं?
गप रे तू, बघतोय मी, थांब जरा, तू बस गप. थांबा आई साहेब.
बघ की सारखं मारतय.
गप, पाठवायला बोलाय, पाठवायला आई साहेब, थांबा, जावा.
चल मम्मी.
मम्मीला कशाला, तुझी तुझा उठ. खोलीत घे.
होय, तुम्हाला काय आवडतं?
मला ना रील्स काढायला खूप आवडतं.
होय का? तुम्ही पुढे शिकणार आहे का?
हो, मला शिकायची खूप इच्छा आहे.
होय का? बर.
चला, जायचं का?
हो, जाऊ ना, 5 मिनिटं बस ना. तुम्हाला ही गणेश आवडला का?
सांगते नंतर.
बर.
चला.
मुलगी आवडली म्हणलं पुढचं बोलणं करूया मग. मुलगी आवडली आहे ना?
अहो, इथं दोघं पण ढालावर आले की.
थांब रे, बोलतोय आम्ही बाळा, थांब. थांबाय साहेब, बोलतोय हो आम्ही, थांबा. मग करूया आपला पुढचा कार्यक्रम काय असेल ते.
हे प्रभू, हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ.